कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यानं शिरोळ तालुक्यातील कर्नाटक सीमेवरील खिद्रापूरपासून शिरोळपर्यंत पंचगंगा आणि कृष्णा नद्या रस्त्यावर आल्यात. जनावरं, कुटुंब स्थलांतरित होत आहेत. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. कुरुंदवाड येथील भैरववाडी, गोठणपूर विभाग, बस्तवाड रोड, शिकलगार वसाहत परिसर आदी ठिकाणच्या आज अखेरीस कुटुंबाच्या घरात पुराचं पाणी शिरलंय. पूरग्रस्त कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं असून येथील SP high school येथे निवारा केंद्र करण्यात आलं आहे. या निवारा केंद्राची पाहणी पालकमंत्री, खासदार आणि जिल्हाधिकारी यांनी केली. यावेळी पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, धरण क्षेत्रात पाऊस कमी आहे म्हणून पाणी पातळी वाढण्याचं प्रमाण कमी आहे, मात्र महापुराचा धोका टळलेला नाही आहे. शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीवरील कुरुंदवाड, बस्तवाड, अकिवाट, खिद्रापूर, राजापूरवाडी आणि वारणा नदीकाठावरील कवटेसार येथील काही कुटुंब आणि मुक्या जनावरांचं स्थलांतरण करण्यात आलंय. प्रशासन त्यांची सोय करून देण्यात कुठेही कमी पडणार नाही असं सांगत पालकमंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले की अलमट्टी धरणातून 3 लाखापेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. जलसंपदा विभागाचे अधिकारीही नियंत्रण ठेवून आहेत. आपत्ती अचानक निर्माण होते, त्यामुळे प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन सुरक्षित स्थळी स्थलांतर व्हा असं आवाहन केलं. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने म्हणाले, अजून महिनाभर पावसाचं वातावरण आहे. पावसाच्या आणि पाण्याच्या विसर्गामुळे प्रशासनाचं कंट्रोल आहे. महापुरामुळे घरगुती आणि शेतीचं नुकसान झाल्यास ते नुकसान भरपाई करून देण्यासाठी शासन कटिबद्ध असणार आहे. महापुराची पाणी पातळी आणखीन वाढल्यास नागरिकांनी प्रशासनाच्या आवाहनानुसार स्थलांतरित व्हावं असं आवाहन केलं. यावेळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान, अधिकारी बबन पटकारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, तलाठी प्रतीक्षा ढेरे यांच्यासह आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, राजकीय नेते आणि पूरग्रस्त नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
पुराची परिस्थिती आज घटकेला या ठिकाणी विसर्ग कंट्रोलमध्ये आहे, पण तरीसुद्धा पाऊस काळाचा आपल्याला सांगता येत नाही कशा पद्धतीनं भविष्यात पाऊस या 2 महिनाभर पाऊस पुढे होणार आहे. त्या अनुषंगानं आपण सर्वांनी जे सतर्कतेचे आदेश शासनामार्फत देण्यात आलेले आहेत त्या पद्धतीनं सर्व यंत्रणा कामाला लागलेली आहे. गाव लेवलला जी काही सूचना आपल्याकडे नागरिकांच्याकडे येतील त्याचं पालन आपण त्या ठिकाणी करावं. जे काय डिझास्टर मॅनेजमेंटचे नंबर फ्लोट केले गेलेले आहेत त्याची आपण त्या ठिकाणी माहिती घ्यावी आणि नागरिकांनी स्वतःला पहिल्यांदा सुरक्षित ठेवावं आणि निश्चितच शासन सर्वतोपरी मदत सर्व या ठिकाणी शेतकरी बांधवांना असेल किंवा घरगुती पद्धतीचं काय या ठिकाणी जर नुकसान झालं तर ते करण्यासाठी या ठिकाणी शासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं.